अगं, मी हसत नाहीये.
तर हा बोर्ड आहे कोल्हापूर चित्रनगरीचा. कोल्हापूर चित्रनगरी या ठिकाणी वेगवेगळ्या विकास कामांचा उद्घाटन सोहळा माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय आशिषजी शेलार साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला. या चित्रनगरीमध्ये जी जी shooting साठी लागणाऱ्या वेगवेगळ्या लोकेशन्स आहेत त्याची संपूर्ण सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली गेलेली आहे. त्याचाच तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एका मालिकेचं shooting सुरू होतं आणि त्यासाठी जो काही सेट लागणार होता तो या कोल्हापूर चित्रनगरीमध्ये पूर्णतः उपलब्ध होता. त्याच पद्धतीनं आणखीन यामध्ये गुणवत्ता वाढावी यासाठी वेगवेगळ्या विकास कामांचा उद्घाटन व भूमिपूजन सोहळा मान्य aashish Shelar साहेब सांस्कृतिक कार्यमंत्री यांच्या हस्ते पार झाला. यासाठी आपल्या कोल्हापूरचे दक्षिणचे आमदार माननीय Amal mahadik साहेब यांनी सुद्धा विशेष प्रयत्न केले. आणि हे बघा, इथं ज्या दिवशी हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला अठ्ठावीस जून रोजी, त्यावेळी सर्व नागरिकांना ही चित्रनगरी पाहण्यासाठी खुली केली होती. त्यामुळे इथं त्यावेळी ज्या मालिकेचं shooting सुरू होतं त्या मालिकेतील कलाकारांसोबत इंटरॅक्शन करणे, त्यांच्यासोबत संवाद साधणे, त्याच पद्धतीने त्या मालिकेचं shooting कशा पद्धतीने होतं हे पाहायला मिळण्याची सुवर्ण संधी सर्व नागरिकांना मिळाली होती. त्याचबरोबर अठ्ठावीस जून रोजी हा जो उद्घाटन सोहळा संपन्न झाला त्या निमित्तानं चित्रनगरीमध्ये नेमकं काय काय गोष्टी असतात याची सुद्धा जा माहिती नागरिकांना मिळाली. याच्यामध्ये चाळीचं चित्रीकरण करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा सेट उभारला गेला होता. त्याच पद्धतीनं एखादी झोपडी दाखवायची असेल तर हे बघा, इथं हा एवढा मोठा स्टुडिओ सुद्धा उभारला गेला होता. म्हणजे एक चित्रपट किंवा एक मालिका करायची असेल तर त्या मागे एवढा सगळा अवाढव्य असा मेहनतीचा कष्टाचा पूर्णतः सेट उभारलेला असतो. त्याच पद्धतीने हे बघा स्टुडिओ चित्रीकरण मगाशी जे दाखवलं होतं तेच हा स्टुडिओचं चित्रीकरण इथं करता येणार होतं. त्याच पद्धतीने इथं पुढं हे बघा, हे चाळ चित्रीकरण स्थळ. जर तुम्हाला एखादा मालिकेत किंवा चित्रपटात चाळ दाखवायची असेल तर त्यासाठी हा सेट उभारला गेला होता. अशा ज्या ज्या काही गोष्टी एखाद्या चित्रपट किंवा मालिकेसाठी लागणार आहेत त्याचा संपूर्ण सेट या ठिकाणी उभारला गेला आहे. त्याच पद्धतीनं भविष्यात चांगले आणि मोठे दर्जेदार चित्रपट, मालिका यांचं shooting इथं व्हावं यासाठी ज्या ज्या पायाभूत सुविधा लागणार होत्या त्यांच्यासुद्धा वेगवेगळे सेट इथं उभारले गेले होते. एकंदर काय, कोल्हापुरात पहिल्या चित्रपटाची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्याच पद्धतीने कोल्हापुरात अशा सुविधा दिल्यामुळे भविष्यात मोठे मोठे चित्रपट, आंतरराष्ट्रीय चित्रपटसुद्धा इथं चित्रित व्हावेत अशीच अपेक्षा कोल्हापूरवासियांनी व्यक्त केली. हे बघा, इथे हे मंदिराचा सेट उभा केलेला आहे. एखाद्या चित्रपटात किंवा मालिकेत मंदिर दाखवायचं असेल तर ते सुद्धा इथं दाखवता येतो. तिथल्या एका कलाकारांशी सुद्धा संवाद साधला, त्यांनी सुद्धा एकंदर या सर्व व्यवस्थेबाबत समाधान व्यक्त केले.
नागरिकांना या सर्व बारीक सारीक गोष्टींची कल्पना नसते. आपण एखाद्या अर्ध्या तासाची किंवा एक तासाची मालिका, चित्रपट पाहत असतो, त्याच्या मागे इतकं मोठे कष्ट असतात. ही माहिती आपल्याला या निमित्ताने मिळाली आणि मी त्या निमित्तानं ही माहिती पाहू शकलो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हे ते मालिकेचं shooting, त्याच्यामध्ये एक सीन उभा करण्यासाठी फार मोठे कष्ट घ्यावे लागतात आणि असे वेगवेगळे सीन जोडल्यानंतरच एखाद्या मालिका पूर्ण होत असते. त्याच पद्धतीनं हे बघा, इथं हे घराचं shooting करायचं असेल तर त्याची सुद्धा व्यवस्था इथं केली गेलेली होती. वेगवेगळे सेट उभा केल्यामुळं तुम्हाला एकाच ठिकाणी कमीत वेळेत जास्तीत जास्त चित्रीकरण करणं शक्य होतं. तुमचा वेळ पण वाचतो, पैसा पण वाचतो आणि इतर ठिकाणी धावाधाव होत नाही. कारण चित्रपट किंवा मालिका याच्यामध्ये कधी कोणत्या गोष्टीची गरज लागेल हे सांगता येत नाही आणि त्या सर्वाचा आढावा घेऊनच इथं नवीन वेगवेगळ्या विकास कामांचा उद्घाटन आणि भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. ह्या ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला आज दाखवत आहे त्या प्रत्येक गोष्टीला काही ना काही चित्रीकरणादरम्यान लागणाऱ्या या गोष्टी आहेत. हे बघा, ही तुळस कट्टा असेल, मराठी चित्रपटांमध्ये किंवा हिंदी चित्रपटांमध्ये आपण संस्कृतीच्या संदर्भातील ज्या ज्या गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी इथे उपलब्ध करून दिल्या गेल्या आहेत आणि त्यामुळं खरोखरच एकंदरच काय कोल्हापूरच्या विकासात आणि रोजगारात सुद्धा यामुळे वाढ होईल. हे बघा, इथं हा मोठा सरस्वती निवास दाखवलेला आहे. अगदी जुना वाडा असल्यासारखं ह्याचा हा बांधकाम केलेला आहे आणि या सर्व गोष्टी झाल्यामुळेच आज कोल्हापूर नक्कीच प्रगतीपथावर जाईल. नागरिकांच्या सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त झाल्या, त्या पुढे बघूया.
नमस्कार, मी वायचळ संदीप वायचळ आणि सौ सुनीता वायचळ.
नमस्कार.
ॲक्च्युली आम्हाला ते पेपरमध्ये आम्ही वाचलं की आज अ, चित्रनगरीचं जे दृश्य परिणाम जे आहे ते आज सर्वच लोकांचे फ्रीमध्ये आहे, मुक्त आहे. तर त्यानिमित्तानं त्या आम्हाला ती माहिती मिळाली. आम्ही आता सध्या त्या चित्र संपूर्ण परिसरामध्ये संपूर्ण पाहिला. अ, बरंचसं म्हणजे आता एक वाडा एक तिथं चित्रीकरण आहे, चाळीचे चित्र एक हे केलं, स्टुडिओ स्टुडिओ केलेला आहे. स्टुडिओमध्ये shooting चालूच आहे उलट. आणि परत स्टुडिओमध्ये तुळजाभवानी जे मंदिर आहे, तो मंदिर सेट आणि तिथल्या लोकांचे गा गावातले रहिवासी यांचं पण त्याचं चित्रण चालू आहे. एकंदरीत परिसर संपूर्ण मस्त आहे, निसर्गरम्य आहे.
म्हणजे हिंदी चित्रपटांचं पण shooting होईल काय कोल्हापुरात या ठिकाणी?
हो, होणार अवश्य, शुअर. हिंदी कुठल्याही चित्रपटात shooting करू शकता असे लोकेशन इथं आहेत, असे लोकेशन तयार केले आहेत आणि ऑलरेडी आता लोकेशन तयार पण होत आहेत.
तयार होत आहे.
म्हणजे मोठ्या चित्रपटांसाठी पण योग्य आहे.
नवीन नवीन आता हो हो सर्वांसाठी
हो हो.
पूर्ण परिसर फिरायला किती वेळ लागतोय?
एक तासभर.
पूर्ण परिसर एक तासभर, तास दीड तास लागेल. आम्ही येऊ शकतो विमान
आत्ता कुठलं shooting सुरू आहे का इथे?
आहे.
आता इथं colours marathi वरती आपलं तुळजाभवानी एक सिरियल चालू आहे, तर तिथे shooting सध्या चालू आहे.
तुळजाभवानी.
ठीक, धन्यवाद.
नमस्कार.